नायगाव तालुक्यासह संपूर्ण नांदेड जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करा. नुकसानग्रस्तांना पश्चिम महाराष्ट्रासाठीचा सन दोन हजार एकोणीस तसेच सतरा नोव्हेंबर दोन हजार बावीस व एक जानेवारी दोन हजार चोवीस शासन निर्णयाच्या तरतुदींसह विशेष पॅकेज द्या. या व इतर अन्य मागण्यांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाच्या वतीने नायगाव तहसील कचेरीसमोर प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी काल धरणे आंदोलन करण्यात आले. हे धरणे आंदोलन राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नायगावचे तालुकाध्यक्ष पांडुरंग शिंदे, राष्ट्रवादी किसान सभेचे माजी प्रदेश प्रतिनिधी लक्ष्मणराव भवरे, तालुका सरचिटणीस किरण वाघमारे, उपाध्यक्ष बालाजी कदम, शहराध्यक्ष संजय पाटील आदींच्या नेतृत्वात करण्यात आले.
जय जवान. नायगाव तालुका दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे. ओला दुष्काळ जाहीर, शेतकऱ्यांना कर्जमुक्ती, गेल्या वर्षीचा पीक विमा, नदी नाल्याकाठच्या शेतकऱ्यांना विशेष पॅकेज, पीक विमा आमच्या हक्काचा, पीक विमा आमच्या हक्काचा, कर्जमुक्ती, एकच नारा सात बारा कोरा, एकच नारा एरा, शेतकरी एकजुटीचा. तिने नायगाव तहसील कार्यालयासमोर आज आम्ही सर्व शेतकऱ्याला घेऊन निदर्शन केलेले आहे. या निदर्शनाचा उद्देश आहे की सरकार या नाव नावाची यंत्रणा झोपलेली आहे. या यंत्रणेला जागा करण्यासाठी आज नायगाव तालुक्याचे भूमिपुत्र आज इथं निदर्शनं केलेत. या निदर्शनामधून आम्ही पहिली मागणी केलेली आहे, नदी नाल्याकाठच्या शेतकऱ्याचे विशेष सर्वे होऊन त्यांना विशेष पॅकेज देण्यात यावी, ही आमची प्रमुख मागणी आहे. त्यांना हेक्टरी एक लाख रुपयाची मदत देण्यात यावी. एक जानेवारी दोन हजार चोवीसचा जो जी आर आहे, तीन हेक्टरपर्यंत तेरा हजार पाचशे रुपयाची मदत जी शासनानं दे दिली होती मागच्या वेळेस, तो जी आर परत एकदा लागू करण्यात यावा. गेल्या वर्षीचा गत हंगामाचा दोन हजार चोवीसचा पीक विमा शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के विमा राहिलेला आहे रक्कम देण्याची, ती देण्यात यावी. आणि या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं की सातबारा कोरा कोरा करणार, म्हणजे शे-, शेतकरी एकच नारा सातबारा कोरा, तालुक्यातील सर्व शेतकऱ्याचा सातबारा कोरा करण्यात यावा. ई पीक पाहणीचं हे भुताड शेतकऱ्याच्या मानगटीवर बसलेलं आहे, ते भुताड उतरण्यात यावं. आणि पंधरा सप्टेंबरच्या नंतर तलाट्यानं ज्या लोकांचा पीक ई पीक पाहणी राहिलेली आहे त्या सर्व शेतकऱ्याची ई पीक पाहणी करण्यात यावी, अशी मागणी आज आम्ही या आंदोलनातून सरकारकडे केलेली आहे.
ते दोन वेळा झालेल्या अतिवृष्टीमध्ये नदी नाल्याकाठच्या जमिनी मोठ्या प्रमाणात खचलेल्या आहेत. त्यामुळं प्रशासनानं नदी नाल्याकाठच्या जमिनींना आर्थिक मदत देताना त्यांना विशेष पॅकेज देण्यात यावं. नायगावसह नांदेड जिल्हा ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा आणि त्याचबरोबर येथील शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करण्यात यावी आणि या अतिवृष्टीमध्ये ज्या काही समस्या निर्माण झालेल्या आहेत या समस्यांचं निवारण प्रशासनानं तात्काळ करावं, यासाठी आम्ही आज धरणे आंदोलन केलेलं आहे.